लोकसभा निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या हालचालींना वेग आलाय. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथदादा भालके यांनी आज बारामती येथे गोविंद बाग निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली. ही भेट आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची मानली जाते, कारण मागील काही दिवसापूर्वी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर एका कार्यक्रमादरम्यान शरद पवारांचा चेअरमन अभिजित पाटलांना विधानसभेसाठी ग्रीन सिग्नल देण्यात आला होता. परंतु लोकसभा निवडणुकीदरम्यान विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर केंद्रीय यंत्रणांकडून धाडी टाकण्यात आल्या. त्यानंतर विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांनी भाजपला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर पंढरपुरात अभिजित आबा पाटील यांचा कुठेही गाजावाजा दिसून आलेला नाही. अशातच विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांनी आज गोविंद बागेत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. भेटीदरम्यान मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार शरद पवारांकडून भगीरथ भालके यांनाही ग्रीन सिग्नल दर्शवण्यात आलेला आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची रंगत वाढत चाललेली आहे. आता हा ग्रीन सिग्नल मिळाला असला तरी तो कितपत फिक्स आहे हे स्वतः शरद पवार ठरवतील.